शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी अकोले तालुक्यात मतदान प्रक्रिया पार पडली. अकोले मतदारसंघात आज सायंकाळी 6 वाजेपर्यंत 62% मतदान झालं असल्याची प्राथमिक माहिती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून समजली. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, वंचितच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांच्यासह अन्य 17 उमेदवारांचे राजकीय भवितव्य मतपेटीत बंद झाले असून 4 जून म्हणजेच मतमोजणीपर्यंत या उमेदवारांची धाकधूक मोठी वाढणार आहे. सकाळी 7 वाजल्यापासून अकोले तालुक्यात मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. मात्र दुपारपर्यंत मतदारांची मतदान करण्याबाबत मोठी उदासीनता दिसून आली. कडाक्याचं ऊन, त्यातच काही ठिकाणी अवकाळी पावसामुळे मतदान टक्केवारीत घट झाली असल्याचं चित्र बघायला मिळालं. अकोले तालुक्यातील कळस बुद्रुक, देवठाण, समशेरपूर, खिरविरे तर संपर्क क्षेत्राबाहेर असलेल्या पांजरे, उडदावणे तसेच शेंडी, राजूर, कोतुळ, मोगरज आदी ठिकाणी अकोले टाइम्सच्या टीमने भेट देऊन मतदारांचा कल जाणून घेतला. केवळ राजूर या ठिकाणी मतदारांनी मतदानासाठी स्वयंस्फूर्तीनं गर्दी केली असल्याचं चित्र दिसून आलं. राजूर गावात आमदार किरण लहामटे, भाजपचे कार्यकर्ते गोकुळ कानकाटे, वंचितचे सचिन पवार हे ठाण मांडून बसले होते. राजूर गावात सर्वाधिक गर्दी दिसून आली, मात्र मतदानाची अंतिम टक्केवारी समजू शकली नाही. विशेष म्हणजे राजूर गावात उबाठाचे बूथ दिसून आले नाही, तरीही या ठिकाणी मशाल चिन्हाला मतदान झालं असल्याची चर्चा कानावर आली. एकंदरीत आदिवासी अकोले तालुक्यात तीनही उमेदवारांना संमिश्र मतदान झाले असून उत्कर्षा रुपवते यांनाही मतदारांनी पसंती दिली असल्याची माहिती समजली आहे. अकोले मतदारसंघात मतदान मोठ्या उत्साहात संपन्न झालं असून माळीझाप आणि कळस बुद्रुकला किरकोळ वेळ ईव्हीएम मशीन बंद पडलं असल्याची घटना घडली. मात्र काही वेळात असा प्रॉब्लेम दुरुस्त झाला. महायुतीच्या व महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांनी मतदारांना मतदानासाठी बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. मात्र मतदार राजाने आपला मतदानरूपी आशीर्वाद कुणाला दिला हे मतमोजणीच्या दिवशीच समजणार आहे. कोतुळ मोगरज परिसरात काही वेळ पाऊस कोसळल्यानं मतदानाची काही अंशी टक्केवारी घसरली आहे. सध्या तरी खासदार लोखंडे, उत्कर्षा रुपवते, भाऊसाहेब वाकचौरे या तीनही उमेदवारांनी आपलाच विजय होईल असा आशावाद व्यक्त केला आहे. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, अकोले यांचा हा रिपोर्ट.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.